नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे म्हणजे दिनांक 12 फेब्रुवारी 2025चे कांदा बाजार भाव आणि त्यासोबतच मित्रांनो आज आपण आलू आणि लसूणचे पण बाजारभाव हे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आज कांदा बाजारभावात मित्रांनो तेजी ही आलेली आहे, तर कोणत्या बाजार समितीत काय बाजारभाव निघाले आहेत हे मित्रांनो आज आपण सविस्तर हे पाहणार आहोत. आज मित्रांनो लासलगावला अंदाजे 12,000 क्विंटलची आवक ही दाखल झालेली आहे. यामध्ये मित्रांनो कमीत कमी 1100, त्यासोबतच जास्तीत जास्त 3111 रुपये, तर सरासरी दर हे 2700 रुपये एवढा दर आज लासलगाव येथे कांद्याला निघाला आहे. यानंतर मित्रांनो निफाड येथे आज 180 गाड्यांची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी 1200, जास्तीत जास्त 3040, तर सरासरी दर हा 2800 रुपये एवढा कांद्याला निघाला आहे. त्यानंतर मित्रांनो चांदवड येथे या 446 कांदा वाहनांची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये मित्रांनो कमीत कमी 1508 रुपये, जास्तीत जास्त 3051 रुपये, तर सरासरी दर हा 2620 रुपये एवढा कांदा बाजार भाव हा मित्रांनो आज चांदवडला निघाला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत चेन्नई. चेन्नई येथे मित्रांनो आज 50 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये जो फुल बिग साईज कांदा आहे हा 3400 ते 3800, मुक्कल कांदा 3200 ते 3400, मीडियम कांदा 2800 ते 3000, गोल्टा कांदा 1600 ते 2000, तर मित्रांनो गोल्टी कांदा हा 1000 ते 1400 रुपयापर्यंत आज चेन्नई येथे कांद्याला बाजारभाव हे निघाले आहेत. यानंतर मित्रांनो इंदूरला मित्रांनो आज जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे हा 2800 ते 3000, सुपर कांदा 2500 ते 2800 आणि जो एव्हरेज कांदा आहे हा 2200 ते मित्रांनो 2500 रुपयापर्यंत आज इंदूरला कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो आज कांदा बाजारभावात 200 रुपयांची तेजी ही आलेली आहे. ही मित्रांनो एक चांगली गोष्ट सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत इंदूर येथील आलूचे बाजारभाव. आज मित्रांनो इंदूरला जो नवीन ज्योती आलू आहे हा 1300 ते मित्रांनो 1550 रुपये, जो पुखराज आलू आहे हा मित्रांनो 900 ते 1100 रुपये आणि जो मित्रांनो गुल्ला बारीक आलू आहे हा मित्रांनो 600 ते 1100 रुपये आणि जो LR आलू आहे हा मित्रांनो 1400 ते 1800 आणि जो ATL chips सोना आलू आहे हा मित्रांनो 1300 ते 1800 रुपयापर्यंत आज इंदूर येथे आलूला बाजारभाव निघाले आहे. यानंतर मित्रांनो आपण इंदूरचे लसूण बाजारभाव हे पाहणार आहोत. आज मित्रांनो इंदूरला लसूण जो नवीन उटी लसूण आहे हा मित्रांनो 8,000 ते 10,100 रुपये. जो देशी लसूण सुपर आहे हा 6,500 ते 8,000 रुपये. जो मोठा लसूण आहे हा 5,000 ते 6,500 रुपये. आणि जो लड्डू क्वालिटीचा लसूण आहे हा 3,800 ते 5,000 रुपये. जो मीडियम लसूण आहे हा 2,500 ते 3,800 रुपये. आणि जो बारीक हलके माल आहेत हे मित्रांनो 1,000 रुपये ते 2,500 रुपयापर्यंत एवढे लसूणला बाजारभाव आज मित्रांनो इंदूर मंडीत हे निघाले आहेत. मित्रांनो, आज कांदा बाजार भावात सर्वच बाजार समित्यांमध्ये 200 ते 300 रुपयापर्यंतची तेजी ही आलेली आहे. त्यामुळेच मित्रांनो येणाऱ्या काळातही ही तेजी टिकवून राहावी म्हणून शेतकऱ्यांनी आपला जो माल आहे हा मित्रांनो <clears throat> योग्य नियोजन करून थोड्या थोड्या प्रमाणात बाजार समितीमध्ये नेत राहावं. एकदम मित्रांनो कांदा हा रोखूनही धरू नये आणि एकदम सर्व कांदा विकूही नये, जेणेकरून मित्रांनो येणाऱ्या काळात जे काही कांदा बाजारभावात चढ उतार होतील या सर्वांचा फायदा हा शेतकरी वर्गाला झाला पाहिजे. बाकी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.